रायगड जिल्ह्यातील महायुतीच्या नवनिर्वाचित मंत्री आणि खासदार तसेच आमदार यांचा सत्कार सोहळा कर्जत विधानसभा मतदारसंघ शिवसेना भाजप आरपीआय आठवले पक्षाचे वतीने आयोजित करण्यात आला होता. कर्जत येथील सीबीसी लॉन येथे आयोजित सत्कार सोहळ्याला राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, राज्यसभा सदस्य खासदार धैर्यशील पाटील, मावळ लोकसभा मतदारसंघ खासदार श्रीरंग बारणे, पेण विधानसभा आमदार रवींद्र पाटील, विधान परिषद सदस्य विक्रांत पाटील, आमदार महेंद्र दळवी तसेच स्थानिक आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड आदी मान्यवर उपस्थित होते. आम्ही रायगडात केलेली मदत विसरू नका, जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा असा हल्लाबोल राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांचे नाव न घेता केला. तर दोन दिवसांपूर्वी आम्हाला देशाचे पंतप्रधान यांनी आम्हाला कानमंत्र दिला असून महेंद्र थोरवे यांनी ते पाळलं असल्याचं दिसून आल्याचे भरत गोगावले यांनी सांगितले. कर्जत विधानसभा मतदारसंघात राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कर्जतमधील विरोधक यांना दवा द्यावा आणि महेंद्र थोरवे यांना दया दाखवा असा सल्ला राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी दिला. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.